SL 9च्या सर्व प्रेक्षकांना नमस्कार. येवल्यात खूप मोठी धक्कादायक बातमी, ती म्हणजे ट्रॅफिकच्या बद्दल. येवल्या विंचूर चौफुलीवरती जे सिग्नल लावलेले ते आणि त्या सिग्नलचे वाजले 12-13. त्या सिग्नलचं महत्त्व येवल्याकरांना नाही आहे आणि येवल्यातून बाहेर आलेल्या प्रवाशांना सुद्धा नाही आहे. त्या सिग्नलचं पालन आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणीच करताना दिसत नाही आहे. असं का घडतं आहे येवल्यामध्ये? येवल्यामध्ये जर अशी ट्रॅफिक जर वारंवार वाढत जात असेल आणि रोजची ट्रॅफिक आज येवल्यामध्ये वाढताना दिसत आहे, ते तुमचं कोपरगावला जाणारा रोड असो किंवा मालेगावला जाणारा रोड असो किंवा नाशिकला जाणारा रोड असो, पण जर आपण रोडवरती जर गर्दी बघितली तर भयंकर गर्दी, भयंकर ट्रॅफिक ही येवल्यामध्ये दिसून आलेली आहे. आणि त्या ठिकाणी जर पोलिसांची जबाबदारी बघितली तर पोलिसांचे जे ट्रॅफिक हवालदार आहे, ट्रॅफिक पोलीस आहेत, हे मला कुठेही दिसून आलेलं नाही आहे का त्यांनी कुठंतरी ट्रॅफिक अडवली किंवा ट्रॅफिक काढून दिली किंवा ट्रॅफिकाला काढून देण्यासाठी सहकार्य केलं. म्हणजे येवल्यामध्ये पोलीस यंत्रणासुद्धा ट्रॅफिकच्या पुढं हतबल झालेली असं दिसत आहे की येवल्यामध्ये जर अशा काही जर दुर्घटना घडल्या तर याला जबाबदार कोण असेल, हा एक मोठा प्रश्न येवलेकर पडलेला आहे तुम्हाला. की बघा तुम्ही व्हिडिओमध्ये की किती ट्रॅफिक आहे आज येवल्यामध्ये आणि एक येवल्यातला एक पोलीससुद्धा तिथं गाड्या हटवण्यासाठी दिसत नाही आहे. मग हेच येवल्यामध्ये चाललं तरी काय नेमकं, हा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडलेला आहे. तुम्ही बघा ट्रॅफिक कशी, मुंबई पुणे शहरासारखी ट्रॅफिक येवल्यामध्ये वाढलेली आहे आणि या ठिकाणी पोलीस यंत्रणेकडून कुठेही दखल घेतल्या जात नाही आहे, पोलिसांकडून कुठेही कारवाई केल्या जात नाही आहे. असं का? येवल्यामध्ये म्हणजे सिग्नल बसवत असतानाही कुठेतरी सिग्नलचा सरलाट येवल्यामध्ये कुठल्याच प्रवाशांकडून सिग्नलचं पालन केलं जात नाही. आणि विंचूर चौफुलीवरती बघितलं तर अतिशय कारभार हा वेगळाच आहे. पोलीस डिपार्टमेंटचे तिथं पोलीस तिथं नसतातच. अनेक वेळा आम्ही बघितलेलं आहे विंचूर चौफुलीवरती पोलीसच दिसत नाही कधी ट्रॅफिक काढून देण्यासाठी. जर ह्या अशा जर गोष्टी घडत असेल मग येवल्यातील पोलीस यंत्रणा करते काय, हा मोठा प्रश्न सर्वसामान्य लोकांना पडलेला आहे. जर एवढे सिग्नल बसून असतानाही, सगळी सुविधा करत असतानाही तिथं ट्रॅफिक थांबण्याचं नाव घेत नाही, याचं कारण काय नेमकं? आणि ह्या ट्रॅफिकमुळं अनेक येवल्यामध्ये काही अशा काही घटना घडलेल्या आहेत, अनेकांना जीव गमावला लागलेला आहे. मग प्रशासन, येवल्यातील प्रशासन करतं काय, नगरपालिका काय करतं, पोलीस प्रशासन करतं काय, हा प्रश्न हा सर्वसामान्य जनतेपुढे पडलेला आहे. आज तुम्ही बघू शकतात की एवढ्या 8-10 दिवसापासून एवढी काही ट्रॅफिक येवल्यामध्ये दिसून येत आहे, तर सगळा कारभार हा अतिशय वेगळाच.